Vasai विरारच्या RTO आणि वाहतूक विभागाचे धिंडवडे काढणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. वसईच्या फादरवाडी येथे एका टेम्पोमधून लोखंडी पाईप घेऊन जात असतानाचा व्हिडिओ आहे. मात्र तो टेम्पो लोखंडी लोडमुळे एका बाजूला कलंडला आहे आणि हा टेम्पो भर रस्त्यावरून बिनधास्तपणे चालला आहे. वास्तविक RTO किंवा वाहतूक पोलिसांनी यावर कारवाई केली पाहिजे होती, मात्र वाहतूक पोलीस रस्त्यावर नसल्याचं स्पष्ट होत आहे. नाहीतर का कारवाई केली नसेल याबाबत साशंकता व्यक्त होत आहे. या टेम्पोमधून हा लोखंडी पाईपची वाहतूक केली पाहिजे, कारण दोन्ही बाजूने पाईप टेम्पोमधून बाहेर येत आहे. रस्त्यावरून चालणारी इतर वाहने नागरिकांच्या दृष्टीने अपघाताला आमंत्रण आहे. तसेच टेम्पो एका बाजूला कलंडला असूनही वाहतूक करत आहे. या टेम्पोचे फिटनेस सर्टिफिकेट तरी व्यवस्थित असेल का? त्यामुळे RTO आणि वाहतूक व्यवस्थेचे वाभाडे काढणाऱ्या या व्हिडिओमुळे दोघांच्या कार्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.